परिवर्तन फौडेशनचा राजर्षी शाहु प्रेरणा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शाहू स्मारक येथे कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता व ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते छत्रपती शाहूंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शाहूंच्या नगरीत काम करण्याची संधी मिळाल्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो, असे उद्गार जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी आपल्या भाषणात सांगितले. छत्रपती शाहू महाराजांनी सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र करून समतेची शिकवण दिली. त्यांचे विचार आजही तरुणांना प्रेरणा देतील, असे मनोगत ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केले. यावेळी बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लानी यांनी छत्रपती शाहूराजेंचे कार्य येणाऱ्या पिढ्या लक्षात ठेवतील, असे आपल्या प्रास्ताविकात सांगितले. याप्रसंगी राजर्षी शाहू प्रेरणा राष्ट्रीय पुरस्काराने डॉक्टर राजेंद्र सिंग वालिया, ज्येष्ठ पत्रकार उमेश जामसंडेकर विरार, डॉक्टर अमरकुमार तायडे मुंबई, सौ शोभा पानदारे शिरढोण, भूषण धामणे पालघर, हिंदरत्न डॉक्टर दीपक लोंढे मिरज, सचिन मुळे बुलढाणा, डॉक्टर आशाताई काकडे पुणे, सय्यद वाजिद सय्यद लुकमान बुलढाणा, पत्रकार संभाजी कांबळे राधानगरी, दिलावर शेख अय्यूब बुलढाणा यांना सन्मानित करण्यात आले. तसेच पेठवडगाव पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता भाग्येश पवार, नेत्रचिकित्सा अधिकारी चंद्रशेखर चांदोरकर, मानसी दिगंबर कुलकर्णी मेडिकल कॉलेजच्या HOD doctor Anita Paritekar, वडणगेच्या माजी उपसरपंच सौ स्वाती नाईक, सामाजिक कार्यकर्ते जीवन कांबळे, निवृत्त ASI Tatyasaheb Kamble, चैत्र पालवीचे कवी लेखक मोहन कांबळे, मंगल कांबळे, आरोग्य विभागाचे प्रशासकीय अधिकारी नामदेव मोरे, सागर कांबळे, प्राध्यापक आनंद भोजने, शिवशाहीर दिलीप सावंत, धनुर्विद्या राष्ट्रीय खेळाडू डॉक्टर प्राजक्ता सूर्यवंशी यांना सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल कुरणे, स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले, शेतमजुरांचे नेते सुरेश सासने, मच्छिंद्र रुईकर, संजय कांबळे, नितेश कुमार दीक्षांत आदी उपस्थितीत होते.